कोल्हापूर सांगली रोडवरील हॉटेलमध्ये दोघांना मारहाण. कोल्हापूर सांगली रोडवरील मालेगावच्या हद्दीत असलेल्या हॉटेल बाबा येथे दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास एक गंभीर गुन्ह्याची घटना घडली. या घटनेत फिर्यादी अभिषेक छत्री भोगाटी, वय वर्ष 24, व्यवसाय हॉटेल मॅनेजर, राहणार आंबेडकर नगर, हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांना आरोपींनी मारहाण केली आणि धमक्या दिल्या. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार ते त्यांच्या सहकार्यासह पानटपरी येथे थांबले असता आरोपी मनोज संजय कांदे यांनी त्यांना हॉटेलमध्ये बोलावून घेतले. त्यानंतर हॉटेलचे मेन्यू कार्ड बघत असतानाच आरोपी मोहम्मद कुरेशी आणि मनोज संजय कांदे यांनी फिर्यादी आणि त्यांच्या सहकाऱ्यावर लाकडी काठी आणि लोखंडी रॉडने हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादी आणि त्यांचा सहकारी जखमी झाले. याशिवाय आरोपी टिपू सुलतान खतीब यांनी फिर्यादीच्या डोक्यावर मिलिटरी चॉकलेटी रंगाची पिस्तूल लावून धमकी दिली आणि त्यांना जबरदस्तीने दारू पाजली. त्यानंतर आरोपींनी फिर्यादी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा व्हिडिओ काढला आणि त्यांना धमकावले की तू आणि तुझी बायको उद्या निघून जा, नाहीतर तुझ्या बायकोवर सगळ्यांना रेप करायला लावीन. याशिवाय आरोपींनी फिर्यादीच्या हॉटेल मालकाला शिवीगाळ केली. या घटनेनंतर फिर्यादी यांनी हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. आरोपींच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरातील लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. पोलिसांनी आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.